आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट मनिषा पवार यांच्या प्रचाराला वेग, प्रभाग बारामध्ये निवडणुकीची चुरस वाढली. सटाणा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक बारामधील निवडणुकीत आता चुरस अधिक जाणवू लागली असून अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट मनिषा पवार यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचे चित्र दिसत आहे. स्थानिक समस्यांवर थेट भाष्य करत नागरिकांशी संवाद साधण्याची त्यांची पद्धत पद्धत मतदारांना भावत असून प्रभागात त्यांना वाढता प्रतिसाद मिळत आहे. गट राजकारणापेक्षा विकासाला प्राधान्य देण्याचे आश्वासन देत त्यांनी घराघरात जाऊन प्रचाराला वेग वाढवलाय. महिलांच्या प्रश्नावर ठोस भूमिका, पाणीपुरवठा, स्वच्छता, रस्ते या मूलभूत सुविधांच्या उभारणीचे आश्वासन आणि युवकांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण करण्याचा मानस त्यांनी व्यक्त केलाय. त्यांच्या साध्या आणि स्पष्ट वक्तेपणामुळे अनेक मतदार त्यांच्याकडे आशेने पाहतात. दरम्यान प्रभागात इतर उमेदवारांनीही प्रचार मोहीम गतिमान केली असली तरी ॲडव्होकेट पवार यांच्या वाढत्या जनसंपर्कामुळे स्पर्धा अधिक रंगतदार झाली आहे. तरुण मतदारांपासून ते महिला वर्गापर्यंत सर्व घटकांमध्ये त्यांच्याविषयी उत्सुकता वाढली आहे. आगामी काही दिवसात प्रचार अधिक जोर धरण्याची शक्यता असून प्रभाग बारामधील सामना चुरशीचा होणार हे निश्चित. बागलाण वृत्तांतासाठी ब्युरो चीफ.